जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 28 जानेवारी इसवी सन 1645 छत्रपती शिवाजी महाराजांनी रांझे गावच्या पाटलांचा चौरंग केला. महाराजांना असं संतापलेलं उभ्या स्वराज्यातील सर्व लोकांनी पाहिले. बाबाजी गुजरांचा चौरंग. आजपासून 375 वर्षांपूर्वी एक अशी घटना घडली की पुन्हा कोणाचीही हिंमत झाली नाही कुठल्याही आई बहिणीकडे वाकडी नजर करून पाहण्याची. पण आज आमच्याकडे आज कुठलीही आई, बहीण, मुलगी, पत्नी सुरक्षित नाही. खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराज डोक्यावर घेऊन नाचू नका, पण त्यांचे विचार डोक्यात घेऊन कार्य करण्याचा प्रयत्न करा. रांझ्यांच्या पाटलाची गोष्ट ही सर्वश्रुत आहे. रांझे गावचा पाटील बाबाजी गुजर याने गावातीलच एका गरीब शेतकऱ्याच्या तरुण मुलीला दिवसाढवळ्या सर्वांसमक्ष पळवून तिच्यावर बलात्कार केला. अब्रूच्या भीतीने तिने जीव दिला. सारा गाव हळहळता पण मुकाच राहिला. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानी ही गोष्ट आली. ते साल होतं 1645 आणि शिवरायांचं वय होतं केवळ 15 वर्षे. परंतु या वयातही छत्रपती शिवरायांनी मुजोर बाबाजी गुजरला पकडून आणले. खटला चालवून बाबाजी गुजर या पाटलांचा चौरंग केला, एक हातपाय कालम केले. विचार करा, ही शिक्षा जर आजच्या काळात अंमलात आणली तर काय होईल? परंतु या शिक्षेमुळे साऱ्याच मावळ खोऱ्यात एक प्रकारची दहशत बसली. रयत लहानग्या छत्रपती शिवरायांवर अक्षरशः खुश झाली. स्त्रियांच्या आबरू रक्षणाबाबत जर शिवराय असे धोरण अवलंबत असेल तर त्याच शिवबासाठी रयत काहीही करायला तयार झाली. छत्रपती शिवरायांचे वय 15 वर्षाचे, पण त्यांच्या याच न्याय स्वभावामुळे अनेक मराठी त्यांच्या फौजेत नुसते सामीलच झाले नाही तर मरायला सुद्धा सिद्ध झाले. कारण त्यांच्या पाठबळावर राजांनी राज्य करायचं त्या वतनदार, पाटील, देशमुख आदी मंडळींची सुद्धा गय न करता त्यांना शिक्षा करायची धमकी शिवरायांच्या ठाई होती. याच दिवशी रांझ्यांच्या पाटलांना शिक्षा दिली गेली आणि इथूनच एका नवीन क्रांतीची सुरुवात झाली. 28 जानेवारी इसवी सन 1660 या दिवशी खान औरंगाबादहून निघाला. खानासोबत 77,000 घोडदळ, हत्ती बक्सर, तीरंदाज, बरखंदाज, अडहत्यारी, बाजार बुगणे, दारुगोळा, बाण्यांच्या भांडत्या, आरबा, उंटांचा तोफखाना, पायदळाची तर गणतीच नाही.
असे अमर्याद सैन्य बेमोहीन रूपे होन मोहरा असे 32 कोटी द्रव्य घेऊन खान रजियावारी चालून आला. खानची स्वारी म्हणजे जणू कलियुगाच्या रावणाचीच. खानासोबत असलेले उत्तम आघाडीचे पदाती घेऊन सरदार अंबिकानगरवरून पुरंदर शिरवळकडे निघाला. एवढं सैन्य घेऊन येतोय म्हणजे तो शांततेत आला नाही, नासधूस करतच चाललेला. 28 जानेवारी इसवी सन 1664 मुघलांनी सुरतेच्या या लुटीची हाय खाल्ली. ही बातमी ऐकून अनेक जण दिडमूड झाले. औरंगजेब सुन्न झाला. पोर्तुगीज, इंग्रज, फ्रेंच, डच यांनी मोठमोठी बातमीपत्रे आपल्याला राजांकडे पाठवून दिली. रेव जॉन एस्किलेट याने 28 जानेवारी 1664 रोजी सर टॉमस ब्राऊन यांना लिहिलेल्या एका पत्रात शिवाजी महाराजांचे वर्णन आले आहे. 28 जानेवारी इसवी सन 1671 सोनाजी गुजर यास पाटीलकीची सनद. पुरंदर मुक्कामी असताना महाराजांनी सोनाजी गुजर यास रांजेगावच्या पाटीलकीची सनद दिली. त्यांच्याच भावकीतल्या बाबाजी गुजर यास मात्र शिवरायांनी बदअमल केल्याच्या आरोपावरून त्यांचा चौरंग केला होता. 28 जानेवारी इसवी सन 1681 बुऱ्हाणपूरवर छापा. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर दोनदा छापा टाकला हे आपल्याला माहीत आहे. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांनी महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन मध्य प्रदेशातल्या बुऱ्हाणपूरवर छापा टाकला. 28 जानेवारी इसवी सन 1684 केजविनने आपल्या इंग्लंडच्या राजाला लिहिलेल्या पत्राची नोंद. छत्रपती संभाजी महाराजांनी करंजा व एलेफंटा ही बेटे घेतली. खरोखर ती मूळ इंग्लंडच्या मालकीची होती. जवळजवळ 40 मैलांचा प्रदेश छत्रपती संभाजी महाराजांनी पादंक्रात केला. तहाची बोलणी सुरू झाली. जवळजवळ 6 महिने मराठे चौलवर लढत होते. 28 जानेवारी इसवी सन 1734 श्रीमंत बाजीराव आणि मस्तानी या दोघांचा एकुलता एक मुलगा म्हणजे शमशेर बहादर यांचा जन्म 28 जानेवारी 1734 ला झाला. त्याचे मूळ नाव कृष्णसिंग, पण नंतर मामाच्या नावावरून ठेवलेले शमशेर नाव प्रचलित झाले. 28 जानेवारी इसवी सन 1760 तुळाजी आंग्रेंचा पराभव झाल्यानंतर पेशव्यांनी ऑक्टोबर 1756 मध्ये इंग्रजांशी तह केला व त्या तहाने इंग्रजांना बऱ्याच व्यापारी सवलती मिळाल्या. तसेच बाणकोटचा किल्ला व त्याच्या आजूबाजूची गावे इंग्रजांना मिळाली. सन 1760 28 जानेवारीस पेशव्यांनी सिद्धीचा पराभव करून उंदेरी घेतली. त्यामुळे पेशवे आंग्रे यांचे अलिबाग तालुक्याच्या उत्तरेकडून पूर्व पश्चिम पट्टीतील गावे आंग्रे व पेशवे यांच्या संयुक्त अंमलाखाली आली. सन 1760 मध्ये पेशव्यांचा पहिला सुभेदार नारो तिरमल हा उंदेरी व जयदुर्ग येथे राहू लागला.